जुन्या काळातील एक अभिनेते, रातोरात त्यांना प्रसिद्धी मिळालेली होती, अल्पावधीत यशाच्या शिखरावरती पोहोचलेले होते, त्या काळामध्ये प्रचंड लोकप्रिय झालेले होते. आपल्या डॅशिंग लुकमुळे सगळ्यांना त्यांनी वेड लावलेलं होतं. साठावं दशक त्यांनी गाजवलेलं होतं, आपली प्रतिभा त्यांनी सिद्ध केली होती. आणि एक दिवस अचानकपणे बातमी आली की या अभिनेत्याचा मृत्यू झालाय. पण यांच्या मृत्यूवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. यांच्या मृत्यूच्या पाठीमागे अदृश्य दैवी शक्तीचा हात होता, तंत्रमंत्र होतं, अशा पद्धतीचा दावा करण्यात आलेला होता. आजच्या भागामध्ये जाणून घेऊया कोण होते ते अभिनेते आणि त्यांचा गूढ मृत्यू का झालेला होता किंवा का तो मृत्यू गूढ बनलेला होता. नक्की हे प्रकरण काय आहे, ही जीवन कहाणी आहे अभिनेते रंजन उर्फ रामनारायण व्यंकटरमण शर्मा या महान अभिनेत्याची. तारीख आहे दोन मार्च एकोणीसशे अठरा. चेन्नईमधील मैलापूर या ठिकाणी या भागामध्ये रंजन यांचा जन्म झाला. रंजन यांचं कुटुंब मूळ तमिळनाडूमधील श्रीरंगम शहर आहे त्या भागामध्ये, पण नंतर ते कुटुंब चेन्नईमध्ये राहायला आलेलं होतं. रंजन यांचं शालेय शिक्षण त्याच ठिकाणी चेन्नई म्हणजे पूर्वीचं मद्रास त्यामध्ये झालेलं होतं आणि मद्रास विद्यापीठामधून त्यांनी पदवीसुद्धा घेतलेली होती. आता त्यांचे जे वडील होते त्या वडिलांना संगीताची आवड होती. संगीता म्हणजे शास्त्रीय संगीत वगैरे. तर यांना असं वाटत होतं की मला जर संगीताची आवड आहे तर माझ्या मुलालासुद्धा ते संगीत आलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी आपला मुलगा संगीतकार व्हावा याच्यासाठी त्या मुलाला अगदी लहान असल्यापासूनच त्याला व्हायोलिन वाजवणं किंवा संगीताचं शिक्षण द्यायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर त्यात त्याची शाळासुद्धा सुरू झालेली होती आणि यावेळेस एका बाजूला शाळा चाललेली, दुसऱ्या बाजूला ते वडील जे आहेत ते त्या मुलाकडून आठ आठ तास व्हायोलिनचा सराव वगैरे करून घेत होते. आणि त्याचबरोबर ती हा जो एवढा छोटा मुलगा होता त्याला फक्त चार पाच तास झोप मिळत होती. त्याचबरोबर हिंदुस्थानी किंवा पाश्चात्य संगीत जे आहे त्याच्यामधले तज्ज्ञ याला शिकवायला होते. त्याचबरोबर ती कथकली आणि भरतनाट्यम या नृत्यामध्ये सुद्धा तो मुलगा पारंगत होत होता. तलवारबाजीमध्ये सुद्धा तो निपुण निपुण होत होता. म्हणजे एवढं सगळं प्रशिक्षण त्याचं सुरू होतं. आणि एवढ्याच विषयापर्यंत रंजन यांचं शिक्षण मर्यादित राहिलं नाही, तर त्यांना भारतातल्या बहुतेक सगळ्या भाषा बोलायला येत होत्या किंवा त्यांना त्या शिकवण्यात आलेल्या होत्या, वा त्यांना त्या वाचता येत होत्या आणि लिहितासुद्धा येत होत्या. त्यांना चित्रकलेची पण आवड होती आणि फावल्या वेळामध्ये ते जादूची कलासुद्धा शिकत होते, तंत्रमंत्रसुद्धा शिकत होते. म्हणजे लहानपणापासूनच रंजन जे आहेत ते अष्टपैलू अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचं स्वप्न होतं की त्यांना अभिनेता बनायचं आहे. ज्यावेळेस ते आता शाळेमध्ये होते त्यावेळेसच छोट्या छोट्या भूमिकांमधून त्यांनी भाग घ्यायला नाटकामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी अभिनयाची संधी मिळेल त्या त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली होती. आणि ज्यावेळेस ते महाविद्यालयामध्ये कॉलेजमध्ये जायला लागले त्यावेळेस मात्र त्यांनी अनेक नाटकांमध्ये भूमिका केलेल्या होत्या आणि अनेक ठिकाणी त्यांनी बक्षिसं वगैरे मिळवलेली होती. आता याच भूमिकांमधून त्यांना एक मोठी संधी चालून आली होती. साल होते एकोणीसशे एक्केचाळीस. या काळामध्ये ते एका नाटकामध्ये काम करत होते आणि हे नाटक जेमिनी स्टुडिओ जेमिनी स्टुडिओ म्हणजे ज्या स्टुडिओमध्ये आपण पाठीमागं बघितलं की अभिनेत्री रेखा ज्या आहेत त्यांचे वडील ज्या स्टुडिओमध्ये काम करत होते तर तो स्टुडिओ, तो जेमिनी स्टुडिओ प्रचंड मोठं आणि गाजलेलं हे स्टुडिओ आहे. तर त्या स्टुडिओचे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांनी रंजन यांचं नाटक पाहिलं आणि रंजन यांना पहिला तमिळ सिनेमा मिळाला होता एकोणीसशे एक्केचाळीसचा अशोक कुमार. आता या चित्रपटामधून रंजन यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली आणि त्यानंतर अशोक कुमार हा राजा चंद्रशेखर यांनी दिग्दर्शित केलेला होता आणि तमिळ भाषेतला हा ऐतिहासिक चित्रपट होता आणि याच्यामध्ये त्यांनी गौतम बुद्धांची भूमिका केलेली होती. पण याच्यामध्ये त्यांचे काही संवाद जास्त नव्हते आणि सुरुवातीचा चित्रपट होता, त्यानंतर जास्त काही त्यांना त्याच्यावरती फोकस त्यांच्यावरती झालेला नव्हता, पण तरीसुद्धा त्यांना तिथं संधी मिळालेली होती आणि त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात तिथं झालेली होती. आणि नंतर त्यांनी ऋष्यभृंग नावाचा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं होतं आणि अशा पद्धतीने हळूहळू वाटचाल सुरू झालेली होती. आता रंजन जे आहे ते त्यांचं टोपण नाव होतं आणि त्याच टोपण नावानं ते प्रसिद्ध झालेले होते नंतरच्या काळामध्ये. याच काळात त्यांनी संगीत आणि नृत्य महाविद्यालयाची स्वतः स्थापना केलेली होती आणि ते केवळ अभिनेतेच नाही तर लेखक पण होते, गायक पण होते, संगीतकार पण होते, वादक पण होते किंवा डान्सर पण होते. अशा पद्धतीनं सगळ्या कलांमध्ये ते निपुण होते. पण एवढं सगळं असतानासुद्धा बऱ्याच वेळा एखाद्या सग माणसाकडे सगळं टॅलेंट असतं तरीसुद्धा त्याला पैसा आणि प्रसिद्धी मिळत नाही. पण यांना चित्रपट मिळत होते, पण त्या चित्रपटाचा यांना फायदा होत नव्हता. चित्रपट गाजत होते पण यांना तो फायदा मिळत नव्हता. याच्यामध्ये त्यांची पाच सहा वर्ष गेलेली आहेत. आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रदर्शित झालेला चित्रपट होता चंद्रलेखा. आता या चित्रपटानं मात्र त्यांना चांगली ओळख मिळवून दिलेली होती. हा एक बिग बजेट चित्रपट होता आणि तो प्रचंड गाजलेला होता आणि त्यानंतर मात्र रंजन हे सेलिब्रिटी बनलेले होते आणि त्यांनी अनेक बॉलिवूड चित्रपटांमधून सुद्धा काम केलं होतं. आता तमिळमध्ये त्यांनी मंगम्मा सप्तम हा चित्रपट किंवा चंद चंद्रलेखा किंवा यन मंगल याच्यामध्ये त्यांनी अभिनयानं प्रसिद्धी मिळवली होती, याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. आणि याच लोकप्रियतेमुळे एकोणीसशे एक्कावन्नपासून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा काम करायला सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये मग मंगला, सिंदबाद the seller किंवा मदारी, बहुत दिन हुए किंवा स्वप्नसुंदरी किंवा निशान, मॅजिक कार्पेट अशा चित्रपटामध्ये त्यांनी त्या काळातल्या काम केलेलं होतं. आणि त्याचबरोबर ती एकोणीसशे बावन्न साली आलेला शिन शिनाकी बुबला बू किंवा त्याच काळामध्ये आलेला हम भी कुछ कम नहीं किंवा इयरमेल, सपेरा, जादूनगरी, खिलाडी, रॉबिन म्हणजे सखी रॉबिन, त्यानंतर अपघात, म्हणजे ते साठच्या दशकामध्ये आलेले चित्रपट होते, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं होतं. आणि त्याचबरोबर ती नीलमलाई थिरुदन हा सुद्धा एक तमिळमधला चित्रपट होता ज्याच्या तो त्या काळात प्रचंड हिट झाला होता. एकोणीसशे सत्तावन्न सालचा चित्रपट, त्याच्यामध्ये किंवा मदारी चित्रपट जो होता त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे चित्रपट बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालत होते. आणि यांची जी गाणी होती त्या गाण्यांनासुद्धा प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला होता आणि ते आता यशाच्या शिखरावरती पोहोचलेले होते.
पण कसं असतं ना की जसं जसं यश मिळत असतं तसंच कधीतरी अपयशसुद्धा येत असतं. आणि साधारणपणे एकोणीसशे पासष्ट नंतर त्यांचे चित्रपट जे आहेत ते कधी चालायचा कधी फ्लॉप व्हायचा असं होत होतं. आणि आता ते म्हणजे उतारवयाला लागलेले होते. कॅप्टन रंजन हा त्यांचा एकोणीसशे एकोणसत्तर सालचा चित्रपट होता आणि प्रचंड महत्त्वाकांक्षी चित्रपट होता, पण दुर्दैवाने तो चित्रपट फ्लॉप झाला होता आणि हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. पण चित्रपट जरी अपयशी ठरला किंवा त्यांना म्हणजे थोडंसं आता उतारवय होतं तरीसुद्धा ते शाही जीवन जगत होते. म्हणजे त्यांनी त्यांचं आर्थिक नियोजन योग्य पद्धतीनं केलेलं होतं अशी माहिती समोर येते. पण त्यांची जी एक स्टाईल होती, जगण्याची स्टाईल होती, वागण्याची स्टाईल होती, डॅशिंग लुक होता आणि त्याच्यामुळे त्यांचं काम हे वेगळ्या उंचीवरती गेलेलं होतं. आणि टायगर माउथ हे विमान त्यांनी खरेदी केलेलं होतं आणि ते शूटिंगला त्या ठिकाणी ते घेऊन जायचे. आणि त्या काळामध्ये रोल्स रॉयल ही जी कार आहे, म्हणजे त्या काळातले अभिनेते जे आहेत ते काही सायकलवरती यायचे किंवा काही गाडीवरती यायचे, पण हे रॉल्स रोल्स रॉयल जी कार आहे त्या कारमध्ये यायचे. कार खरेदी करणारे ते पहिले अभिनेता होते. त्याचबरोबर ती पूर्वीच्या चित्रपटामध्ये विग वापरला जात नसायचा, तर ते त्या पद्धतीची हेअरस्टाईल बनवायचे आणि त्या पद्धतीनं तिथं अभिनय करायचे त्या काळातले अभिनेते. पण विग वापरणारा पहिला अभिनेता म्हणून रंजन यांचं नाव समोर येतं. ते एक अत्यंत प्रतिभावान आणि अष्टपैलू अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्याबद्दल एक गूढ गोष्ट सांगितली जाते आणि ती म्हणजे त्यांची जादूची आवड किंवा त्यांची तंत्र मंत्र वगैरे अशा पद्धतीनं किंवा जादूगार समुदाय जो होता त्यांच्याशी त्यांची जवळीक आणि भूत प्रेत वगैरे यावर त्यांचा विश्वास होता. आणि काळी जादू, गोरी जादू, अमकी जादू, तमकी जादू अशा पद्धतीच्या जादूंवरतीही त्यांचा विश्वास होता. आणि अशा पद्धतीच्या जादू करण्याचे ते प्रयत्न करत होते. काही ठिकाणी काही लोकांनी ते पाहिलेलं, मीडियावाल्यांनी ते पाहिलेलं होतं आणि त्यांना असं वाटत होतं की त्यांच्यामध्ये सुद्धा एक दैवी शक्ती आहे आणि त्या दैवी शक्तीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न ते करत होते आणि त्यांच्या वागण्यामधून आणि त्यांच्या बोलण्यामधून या गोष्टी जाणवत होत्या. तारीख होती बारा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी. आता या काळामध्ये रंजन जे आहेत ते अमेरिकेतील न्यू जर्सी या ठिकाणच्या एका हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि त्या हॉटेलमध्ये नंतर त्यांचा मृतदेह आढळलेला होता. आता प्राथमिकदृष्ट्या अशी माहिती समोर आली की त्यांचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्यानं झालेला होता आणि त्यावेळेस त्यांचं वय पासष्ट वर्षाचं होतं. पण माध्यमातून अशी माहिती समोर येते किंवा अशी एक गूढ कथा पसर पसरली होती की त्यांचा मृत्यू हा दैवी शक्तीमुळे झालेला होता आणि त्या त्यांनी एक तंत्रमंत्र यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. आता नक्की वास्तव काय आहे ते त्यांना माहिती, पण हृदयविकाराने मृत्यू झाला हे कारण समोर आलेलं होतं, वै वैज्ञानिक कारण समोर आलेलं होतं. पण तरीसुद्धा तंत्र मंत्र याच्यामध्ये ते पूर्णपणे बुडालेले होते आणि कदाचित त्यामुळेच मीडियामध्ये या सगळ्या बातम्या आल्या असतील. पण अशा पद्धतीनं हे कलाकार होते. म्हणजे एक कलाकार लहानपणापासूनच स्वतःमधले सगळे गुण डेव्हलप करतो आणि स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करतो आणि दुर्दैवाने अशा पद्धतीचा त्यांचा शेवट होतो.
तर यांच्याबद्दल तुम्हाला अगोदर माहिती होती का आणि जर काय माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.